जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
नमस्कार मित्रांनो, मी Sahil Ingavale स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. पहिली व्हिडिओ अपलोड करून जवळजवळ एक महिना आहे, दुसऱ्या व्हिडिओला भरपूर लेट झालेला आहे. काही एक्झाम असल्यामुळे व्हिडिओ करता नाही आला, पण काही हरकत नाही. पहिल्या व्हिडिओला जसा सपोर्ट मिळाला तसाच ह्या व्हिडिओला देखील मिळेल अशी अपेक्षा आहे. थंबनेलवरून आणि टायटलवरून तुम्हाला समजलं असेल व्हिडिओ कशावर आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करायला विसरू नका, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया.
जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
मी पक्षाचा ज्यावेळेला विचार करत होतो त्यावेळेला पहिला विचार माझ्या मनामध्ये आला की माझ्या पक्षामध्ये काम करणारा जो कार्यकर्ता असेल त्या घरी त्याचे वडील, त्याची आई, त्याची बहीण, त्याचा भाऊ, त्याची बायको, त्याची मुलं यांच्या चेहऱ्यावरती एक प्रकारचं समाधान असलं पाहिजे की हा Raj Thackeray बरोबर आहे, हा कुणी फुकट गेलेला नाही पोरगा माझा.
बाजूला सारा हे खेळ तुमचे, बाजूला सारा हे राजकारण, बाजूला सारा हे खेळ तुमचे, बाजूला सारा हे राजकारण. महाराष्ट्राच्या सेवेसाठी, जनतेच्या हक्कासाठी, महाराष्ट्राच्या सेवेसाठी, जनतेच्या हक्कासाठी, एकच आहे न एकच राहणार नाव रे, Raj Thackeray साहेब ठाकरे, Raj Thackeray साहेब ठाकरे. महाराष्ट्राची सेना ही navnirman Sena, महाराष्ट्राची सेना ही navnirman Sena. आपल्या युवकांना का बेरोजगारी, आपल्या मातीवर का परक्याची स्वारी. आपल्या युवकांना का बेरोजगारी, आपल्या मातीवर का परक्याची स्वारी. नको कुणाची साथ, नको कुणाचा हात, नको या खोट्या शब्दा, नको कुणाची लाज, पाठीशी आमच्या खंबीर एकच नाव रे, Raj Thackeray साहेब ठाकरे, ओ Raj Thackeray साहेब ठाकरे.
महाराष्ट्राच्या सेवेसाठी, जनतेच्या हक्कासाठी, महाराष्ट्राच्या सेवेसाठी, जनतेच्या हक्कासाठी, एकच आहे ना एकच राहणार नाव रे, Raj Thackeray साहेब ठाकरे, Raj Thackeray साहेब ठाकरे.
हा माणूस तोलाचा, अरे लय लाख मोलाचा, हा माणूस तोलाचा, लय लाख मोलाचा. जिथं अन्याय होतो पेटून उठतो, जिथं अन्याय होतो पेटून उठतो, असा तो दिलदार खास रे. आता आला या साऱ्यांचा बाप रे राजसाहेब ठाकरे. आता आला या साऱ्यांचा बाप रे राजसाहेब ठाकरे.
आता आला या साऱ्यांचा बाप रे राजसाहेब ठाकरे. आता आला या साऱ्यांचा बाप रे राजसाहेब ठाकरे.
महाराष्ट्राचा शिलेदार, अंगी वाघाचं ते बळ, समाजकार्याची धडपड, असं शिवबाच मावळ. महाराष्ट्राचा शिलेदार, अंगी वाघाचं ते बळ, समाजकार्याची धडपड, असं शिवबाच मावळ. भिरभिरत या ज्यांचंच वार, भिरभिरत या ज्यांचंच वार, अशी धमक कुणात नाही रे. आता आला या साऱ्यांचा बाप रे राजसाहेब ठाकरे. आता आला या साऱ्यांचा बाप रे राजसाहेब ठाकरे.
आता आला या साऱ्यांचा बाप रे राजसाहेब ठाकरे. आता आला या साऱ्यांचा बाप रे राजसाहेब ठाकरे.
असा आहे तो धुंदर, सदा असतो तो खंबीर, असा मर्दानी तो नर आहे मराठीचा जागर. असा आहे तो धुंदर, सदा असतो तो खंबीर, असा मर्दानी तो नर आहे मराठीचा जागर. वैऱ्यांना सार केलं या गार, वैऱ्यांना सार केलं या गार, कीर्ती बघून हादरून जाय रे. आता आला या, आता आला या, आता आला या साऱ्यांचा बाप रे राजसाहेब ठाकरे. आता आला या साऱ्यांचा बाप रे राजसाहेब ठाकरे. आता आला या साऱ्यांचा बाप रे राजसाहेब ठाकरे. आता आला या साऱ्यांचा बाप रे राजसाहेब ठाकरे.
हो उठा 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 उठा, आभाळ फाटले,
आभाळ फाटले.
हो उठा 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 उठा, आभाळ फाटले, बणव्याच्या आगीन रान सार पेटले.
आभाळ फाटलंय, बणव्याच्या आगीनं रान सार पेटलंय.
झालाय राख बघा देश सारा,
तोंड दाबून बुक्यांचा भरमारा,
समुद्राच्या पोटातलं पाणी आटलंय.
वेढा पडलाय गनिमांचा, आता शत्रूला मात द्या.
तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या,
तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या,
तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या.
सिंहासनाचा कधी मोह न पडला, राजमहाली कधी जीवन अडकला.
सिंहासनाचा मोहन पडला, राजमहाली कधी जीवन अडकला.
त्याजुनी सगळे ऐशो आराम, रात्रीची करुणी नींद हराम.
हो त्याजुनी सगळे ऐशो आराम, रात्रीची करुणी नींद हराम.
बाहेर पडला मर्द गडी, राज्याची बसवाया घडी.
पण पदरी पडली निर्भत्सना, आपलेच करती अवहेलना.
पदरी पडली निर्भत्सना, आपलेच करती अवहेलना.
आता एकटा पडलाय राजा, अशा चांगुलपणाची ही कसली सजा.
एकटा पडलाय राजा, चांगुलपणाची कसली सजा, गड वाचवायला हात द्या.
गड वाचवायला हात द्या,
तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या,
तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या.
राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ
तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या.
शहराचे हाल काय झाले पहा, टाळूवरच लोणी खाया कुत्री दहा.
हो, शहराचे हाल काय झाले पहा, टाळूवरच लोणी खाया कुत्री दहा.
वाघ्याला सोडून आता जंगला नावाली, गब्बर गिधाड जनतेचं ताट खाली. धनुष्याला बाण नाही, बाणाला धार नाही, तलवारी चार नाही, यांचं काही खरं नाही.
धनुष्याला बाण नाही, बाणाला धार नाही, तलवारी चार नाही, यांचं काही खरं नाही,
यांचं काही खरं नाही, यांचं काही खरं नाही.
हो त्यांचं जाऊ दे, झालं गेलं, तुमचं काय ते सांगा, बँकेच्या रांगेत मिळते का जागा?
त्यांचं जाऊ दे झालं गेलं, तुमचं काय ते सांगा, बँकेच्या रांगेत मिळते का जागा?
माकड होऊन गांधींची स्वप्नात रंगलात, येडा भुंगा होऊन कसे कमळात अडकलात.
माकड होऊन गांधींची स्वप्नात रंगला, येडा भुंगा होऊन कसे कमळात अडकला.
सुधरूया चूक चला, होऊया एक चला, प्रगतीच्या गतीसाठी इंजिनाला मत द्या.
तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या,
हो, तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या,
तुमच्या राजाला साथ द्या,
तुमच्या राजाला साथ द्या, राजाला,
राजाला साथ द्या, राजाला साथ द्या, राजाला साथ द्या,
राजाला साथ द्या, राजाला साथ द्या, राजाला साथ द्या,
राजाला साथ द्या,
तुमच्या राजाला साथ द्या, राजाला,
राजाला साथ द्या, राजाला साथ द्या, राजाला.
राजाला साथ द्या.
कोणी वाटवट केलेला नाही कोण गावाचा. मी विरोधासाठी विरोध करणारा माणूस नाही. जर चांगली गोष्ट घडत असेल, चांगली गोष्ट जर होणार असेल, महाराष्ट्राच्या जर ती हिताची असेल, मराठी माणसाच्या जर ती हिताची असेल, मी अभिनंदन. बाजूच्या मुलाला खेळू देत नाही का? तो भारतीय नाही काय? तो भारतीय नाही? मग स्वतःच्या सोसायटीच्या कंपाऊंडमध्ये बाजूच्या माणसाला खेळून देता येत नाही, मग मी माझ्या महाराष्ट्राच्या सोसायटीच्या कंपाऊंडमध्ये इतरांना कशाला खेळून देऊ? मला जरा सांगा ना.
पोलिसांना ही गोष्ट कळायला पाहिजे होती. ही कुठच्या इतर पक्षाची सभा नाही, ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सभा आहे, त्याला जागा जास्ती लागते. आणि राजकीय सभा या मैदानात नाही घ्यायच्या, मग कुठे घ्यायच्या? आता बाकीच्यांना नसतील येत लोक, त्याला मी काय करू? ते बघा, आता निरोप आलाय, साहेबांची सभा सुरू होण्याआधी नाशिकमध्ये केबलची लाईट गेली. किती सरकारने किती डरपोक असावं याची ही पावती आहे.
पहिला प्रश्न असा पडला की 1960 साली ज्यावेळेला संयुक्त महाराष्ट्र झाला, त्या संयुक्त महाराष्ट्र झाल्यापासून 2018 पर्यंत, म्हणजे 1960 ते 2018, अगोदरचं सरकारही इकडे बसलंय, आत्ताचं सरकारही इकडे बसलंय. तो इतक्या वर्षांचा इरिगेशनचा पैसा गेला कुठे ह्याचा जर समजा मला उत्तर मिळालं.
आजही सांगतो, महाराष्ट्रामध्ये जो गेला तो आणि ह्याच्या पुढे देखील फक्त महाराष्ट्र दिनच साजरा होईल, दुसरे तिसरे कोणत्याही राज्यांचे दिवस साजरे केले जाणार नाहीत. माझ्या या विधानावरती राज्य सरकारला जर मला अटक करायची असेल तर त्यांनी करावी, खुशाल करावी. कितीही वेळा यासाठी मी जेलमध्ये जायला तयार आहे, परंतु मी ही असती नसती लफडी मी महाराष्ट्रात होऊ देणार नाही, कोणत्याही परिस्थितीत होऊ देणार नाही. अहो, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सुखावतो.
पण या ओवेसी आणि या सगळ्या बंधूंना आणि या बाकीच्या लोकांना मी सांगून ठेवतोय, आत्ता सांगतोय, आपल्या समोर सांगतोय, सर्वांच्या साक्षीने सांगतोय, वेड वाकडं जर महाराष्ट्रात काही घडवण्याचा प्रयत्न केला तर राज ठाकरेची गाठ आहे म्हणून लक्षात ठेवा तुम्ही सगळे. रस्त्यावर बाहेर काढून फोडून काढेन.
त्याच्यानंतर तो म्हणतो काय, आझमगडवरनं 20,000 माणसं घेऊन येईन म्हणे. अरे घेऊन तर ये, जाताना 40,000 फक्त पाय जातील.
मला एकाने विचारलं होतं की तुम्ही हे इतकं कडवटपणे बोलता अनेक गोष्टी, त्याचा तुम्हाला त्रास होत नाही का? म्हटलं मनाला नाही होत,
पण उद्या जरी राज ठाकरेला स्वतःला या गोष्टींचा त्रास झाला तरी ते महाराष्ट्राच्या हिताचं आहे. उद्या जर समजा यातनं काही चांगलं घडलं तर तोही त्रास Raj Thackeray सहन करायला तयार आहे. प्रत्येक गोष्ट ही काय मतात मोजून बघायची नसते.
मराठी आई बापाच्या पोटी जन्माला आले ते तर मराठीच, पण हे जे महाराष्ट्राला मानतात, महाराष्ट्राच्या मातीला मानतात, मराठी भाषेला मानतात, त्यांनाही मी मराठीच मानतो. आज या क्षणाला महाराष्ट्राला स्वतःला अर्पण करत आहे.
कोणाला रे कोणाला, अरे कोणाला रे कोणाला, भिडणार आता भिडणार, जरी आलो तुफान नव्या दमान रोखणार, गाजणार आता गाजणार, शिवरायांचा मान भगव्याची शान राखणार. एक सोनेरी पान रे, लाख जीवांचा प्राण रे, जय भवानी जय शिवाजी जय घोष हा चालला. आला तर काळी फोडत वाघरे, अशी धगधगती मनात आगरे, हो एकच साहेब साहेब आपले ठाकरे ठाकरे ठाकरे. आला तर काळी फोडत वाघरे, अशी धगधगती मनात आगरे, हो एकच साहेब साहेब आपले ठाकरे ठाकरे ठाकरे.
25 वर्ष झाली हो, पण अजूनही तोच लढा सुरू आहे. 80% मराठीच मुलांना नोकऱ्या मिळायला पाहिजेत. या महाराष्ट्रात मराठी माणसाचं स्वप्न आधी.